हॅलो.
हॅलो, नमस्कार ताई.
हो, नमस्कार, बोला.
ताई, जुलै महिना संपत आला तरी देखील पीएम किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेचा हा हप्ता अद्याप आलेला नाही. तो कधी येईल? तारीख फिक्स झाली का?
हो, तर तुमचा प्रश्न अगदी बरोबर आहे. खरं तर पीएम किसानचा जो हप्ता आहे तर तो जून महिन्यामध्ये जमा व्हायला हवा होता आणि त्यानंतर लगेचच त्याच्या पाठोपाठ नमो शेतकरीचा सुद्धा हप्ता जमा व्हायला हवा होता, परंतु जून महिन्यामध्ये तो जमा झाला नाही. मग आता शेतकऱ्यांना जुलै महिन्यामध्ये तरी हप्ता जमा होईल अशी अपेक्षा वाटू लागली, परंतु आपण जर पाहिलं तर आता जुलै महिनासुद्धा संपत आलेला आहे. आज आहे 30 जुलै, तर अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जुलै पीएम किसानचा आणि नमोचा दोन्हीही हप्ते जमा झाले नाही. त्यामुळे आता सर्वच शेतकरी बांधव हा प्रश्न विचारताय की नक्की पीएम किसानचा आणि नमोचा हप्ता आमच्या खात्यामध्ये केव्हा जमा होईल. तर शेतकरी मित्रांनो, आपण ज्या अर्थे एवढी वाट पाहिलेली आहे, म्हणजे पीएम किसानचा 19वा हप्ता आपल्याला भेटून जवळपास 5 महिन्यांचा कालावधी उलटून गेलेला आहे, तरीसुद्धा भेटला नाही. म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी 5 महिन्यांचा वेळ दिलेला आहे त्या ठिकाणी थोडा वेळ तुम्हाला अद्यापही द्यावा लागणार आहे. कारण आत्ताच आपल्या राज्याचे केंद्रीय मंत्री शिवराजसिंह चौहान जे आहेत तर त्यांनी पीएम किसानच्या हप्त्याबद्दल घोषणा केलेली आहे किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी माहिती दिलेली आहे. तर हा जो हप्ता आहे तर तो 2 ऑगस्ट रोजी आपल्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते डायरेक्ट DBTद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर हा जो हप्ता आहे तर तो वाराणसी येथून आपल्याला भेटणार आहे, कारण तेथे एक विशाल जनसभा म्हणून कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये नरेंद्र मोदी साहेब जाणार आहेत आणि त्यांच्या हस्ते तेथूनच त्या कार्यक्रमादरम्यान DBTद्वारे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग केले जातील. हा झाला पीएम किसानचा 20वा हप्ता. त्यानंतर नमो शेतकरीच्या हप्त्याबद्दल अद्याप मात्र कुठली अपडेट आलेली नाही, परंतु आपण जर पाहिलं तर या पाठीमागे पीएम किसानचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग झाल्यानंतर लगेचच नमोचा सुद्धा हप्ता येत असतो. त्यामुळे 2 ऑगस्टला जर पीएमचा हप्ता आपल्याला जमा झाला तर त्यानंतर 1-2 दिवसांमध्ये नमोचा हप्ता सुद्धा आपल्याला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल.
आणि हा हप्ता किती रुपयाचा भेटणार आहे? म्हणजेच 10,000 का 2,000 रुपयाचा भेटणार आहे?
हो, तुमचा प्रश्न अगदी बरोबर आहे, कारण सोशल मीडियावरती अलीकडच्या काळामध्ये याबद्दल खूप चर्चा झाली, परंतु ती फक्त चर्चाच राहिली. कारण आपल्या देशाचे उपराष्ट्रपती जे आहेत धनखड, तर त्यांच्या माध्यमातून सरकारला सुचवण्यात आलं होतं की शेतकऱ्यांना जो 2000 रुपयांचा हप्ता आपण देतोय तो खूप कमी आहे, त्यामध्ये शेतकऱ्यांचं काहीही होत नाही.
त्यामध्ये वाढ करून निदान 10,000 रुपयांचं द्यावं असं सुचवण्यात आलं होतं. परंतु सरकारने त्यावरती कुठलीही ॲक्शन घेतली नाही किंवा सकारात्मक सरकार त्यावरती नाही. त्यामुळे आपल्याला 2000 रुपयांचाच हप्ता भेटणार आहे. जसं की आपण या अगोदरसुद्धा शेतकऱ्यांनी प्रत्येकी 2000 रुपये PM किसानचे आणि 2000 रुपये नमो शेतकरी योजनेचे घेतलेले आहेत. त्याच पद्धतीने आता PMचा 20वा हप्तासुद्धा आपल्याला 10,000 रुपये न येता प्रत्येकी 2000 रुपये जमा होणार आहे.
आणि यासाठी आपल्याला कोणकोणती कामे करावे लागेल?
हो, तर शेतकऱ्यांसाठी हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण ज्या ठिकाणी आपण PM किसानच्या 2000 रुपयांची आतुरतेने शेतकरी बांधव वाट पाहत आहे, तर प्रत्येक शेतकरी बांधवाला असंच वाटतंय की आपण या हप्त्यापासून वंचित राहू नये आणि शेतकरी बांधवांना जर या हप्त्यापासून किंवा 2000 रुपयांचा जो हप्ता आपल्याला भेटणार आहे त्यापासून वंचित राहायचं नसेल तर शेतकरी बांधवांना महत्त्वाची चार कामे करावी लागतील. त्यामध्ये पहिलं आणि महत्त्वाचं आहे म्हणजे तुमची eKYC complete असणं आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्हाला असं वाटत असेल की आपली eKYC complete आहे, परंतु आपलं जे आधार असतं ते अपडेट करावं लागत असतं. त्यामुळे तुम्ही एकदा बँकेत जाऊन नक्की चेक करा की तुमची eKYC complete आहे की नाही. जर ती eKYC complete नसेल तर तुम्ही पुन्हा एकदा eKYC complete करू शकता. त्यानंतर लँड शेडिंगचा प्रॉब्लेम जर नो असेल तो देखील तुम्हाला येस करावा लागेल. महत्त्वाचं म्हणजे तुमचं आधार हे बँकेला लिंक असणं खूप गरजेचं असतं, कारण आता जर आपण सरकारी योजनेचा लाभ घेत असोल तर तुम्हालाही माहीत आहे हा लाभ हा DBTद्वारे आपल्या खात्यात येत असतो आणि DBTद्वारे लाभ शेतकऱ्यांच्या खात्यात ट्रान्सफर होण्यासाठी म्हणजे पैसे ट्रान्सफर होण्यासाठी आधार हे बँकेला लिंक असणं खूप गरजेचं असतं. आणि चौथा आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे फार्मर ID card असणं सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही एक शेतकरी आहात हे दर्शवण्यासाठी आता सरकारच्या माध्यमातून फार्मर ID card हे महत्त्वाचं असणार आहे आणि ग्राह्य धरलं जाणार आहे. त्यामुळे पीएम किसान असेल, नमो शेतकरी असेल, पीक विमा असेल, कुठलीही योजना असू दे, त्यासाठी तुम्हाला 2025 पासून पुढे फार्मर ID card लागणार आहे. त्यासाठी तुम्ही ते काढून घ्यायचं आहे. ही चार कामे जर तुम्ही कंप्लीट केली तर तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये PM किसानचा हप्ता हा तुमच्या खात्यामध्ये वर्ग हा होणारच आहे.
हां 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 खूप महत्त्वाची माहिती दिली ताई, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.